नमस्कार मंडळी, माझं नाव शैलेश देशपांडे. Reshanmadhali Bhasha या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मंडळी, या यूट्यूब चॅनलवर ज्ञातांपासून अज्ञातांपर्यंत या दुसऱ्या पर्वातली 13वी कविता आज मी सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे अवलिया. मंडळी, प्रसिद्ध कलाकार दिलीप प्रभावळकर हे कोणाला माहीत नाहीत, परंतु आज मी त्यांच्यावर, त्यांच्या व्यक्तिरेखांवर केलेली कविता या चॅनलवर सादर करणार आहे. तर आज Reshanmadhali Bhasha हा प्रकार नसून रेखांमधली भाषा किंवा व्यक्तिरेखांमधली भाषा अशा सदरातली कविता आज मी सादर करतोय. अर्थातच मराठी रंगभूमीत आणि चित्रपटसृष्टीमध्ये दिलीप प्रभावळकर काकांचं खूप मोठं स्थान आहे. त्यांनी साकारलेल्या विविध भूमिका ह्या अजरामर आहेत आणि आजही अनेक मराठी रसिकांच्या मनात घर करून आहेत. मी दिलीप प्रभावळकर काकांना इथे रिचमंडमध्ये 25 फेब्रुवारी 2025 आत्ताच 3 महिन्यापूर्वी भेटलो. ते पत्रापत्री या नाटकाच्या निमित्तानं इथे आले होते. तर रिचमंडमध्ये एक छोटेखानी कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामध्ये मी दिलीप प्रभावळकर काकांवर केलेली कविता मला सादर करण्याचा योग आला. तर ही कविता म्हणजे दिलीप प्रभावळकर काकांच्या अजोड प्रवासाला माझ्यातर्फे दिलेली एक साहित्यिक मानवंदना आहे. अर्थातच प्रश्नांच्या ओघात त्यांचं समृद्ध व्यक्तिमत्व सादर करण्याचा, साकार करण्याचा, शोधण्याचा हा एक लयबद्ध प्रयत्न माझ्यातर्फे. तर सादर करतो या यूट्यूब चॅनलवरची 13वी कविता. कवितेचं नाव आहे अवलिया. एक प्रश्न अजूनही सतावतोय, एक प्रश्न अजूनही सतावतोय की गांधीजींची अहिंसा मोठी की तात्या विंचूंचा दंश. एक प्रश्न अजूनही सतावतोय की गांधीजींची अहिंसा मोठी की तात्या विंचूंचा दंश, चिमणरावांची मिश्किली मोठी की दीप्ती पटेल लुमुंबांनी वाढवलेला वंश. एक प्रश्न अजूनही सतावतोय, गांधीजींची अहिंसा मोठी की तात्या विंचूचा दंश, चिमणरावांची मिश्किली मोठी की दीप्ती पटेल लुमुंबांनी वाढवलेला वंश. एक प्रश्न अजूनही सतावतोय, एक प्रश्न अजूनही सतावतोय की देवळातल्या भोळ्या आप्पांना कसे कळावे छक्के पंजे. एक प्रश्न अजूनही सतावतोय की देवळातल्या भोळ्या आप्पांना कसे कळावे रंगभूमीचे छक्के पंजे. अगबाई अरेच्चातलं मौन मोठं की बडबडणारे नाना पुंजे. अगबाई अरेच्चातलं मौन मोठं की बडबडणारे नाना पुंजे. एक प्रश्न अजूनही सतावतोय, एक प्रश्न अजूनही सतावतोय, चौकटीत बांधून राजाला हा अवलिया असा कसा वेगळा. एक प्रश्न अजूनही सतावतोय, चौकटीत बांधून राजाला हा अवलिया असा कसा वेगळा, अन डाव टाकून भूताचा उरलाय हा महान माणूस आगळा, हा महान माणूस आगळा. Thank you Dilip काका.
मंडळी, ही कविता कशी वाटली हे तुम्ही जरूर कळवा. आणि हो, अजून जर तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि माझं फेसबुक चॅनल देखील आहे, त्याला देखील सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढल्या भागात, तोवरच धन्यवाद.
इकडच्या रिचमंडमधल्या लोकांनी तुम्हाला इतके प्रश्न विचारले, परंतु बरेच प्रश्न बाकी आहेत. तर आता हा शेवटचा भाग म्हणून त्यांचे सगळे प्रश्न मी कवितेच्या रूपाने तुमच्यासमोर सादर करतो. एक प्रश्न अजूनही सतावतोय, एक प्रश्न अजूनही सतावतोय, गांधीजींची अहिंसा मोठी की तात्या विंचूंचा दंश? एक प्रश्न अजूनही सतावतोय की गांधीजींची अहिंसा मोठी की तात्या विंचूंचा दंश? चिमणरावांची मिश्किली मोठी की दीप्ती पटेल लुगुंबांनी वाढवलेला वंश? एक प्रश्न अजूनही सतावतोय की गांधीजींची अहिंसा मोठी की तात्या विंचूंचा दंश? चिमणरावांची मिश्किली मोठी की दीप्ती पटेल लुगुंबांनी वाढवलेला वंश? एक प्रश्न अजूनही सतावतोय की देवळातल्या भोळ्या अप्पांना कसे कळावे रंगभूमीचे छक्के पंजे? एक प्रश्न अजूनही सतावतोय की देवळातल्या भोळ्या अप्पांना कसे कळावे रंगभूमीचे छक्के पंजे? अगोबाई अरेच्यातलं मौन मोठं की बडबडणारे नाना पुंजे? अगबाई अरेच्यातलं मौन मोठं की बडबडणारे नाना पुंजे? एक प्रश्न अजूनही सतावतोय, एक प्रश्न अजूनही सतावतोय, चौकटीत बांधून राजाला हा अवलिया असा कसा वेगळा? एक प्रश्न अजूनही सतावतोय, चौकटीत बांधून राजाला हा अवलिया असा कसा वेगळा? आणि डाव टाकून भूताचा उरलाय हा महान माणूस आगळा, हा महान माणूस आगळा.